रेस्टॉरंट स्टाईल सांबर बनवण्यासाठी 3 चमचे तूर डाळ, 3 चमचे मुगाची डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून 1 तास भिजवून घेतली. कुकरमध्ये डाळ टाकली, थोडंसं पाणी टाकलं, 1 टोमॅटो, 1 कांदा, थोडासा लाल भोपळा, थोडासा हिरवा भोपळा, 1 शेवग्याची शेंग शिजवून घेतली. सांबर मसाल्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा सफेद उडदाची डाळ, 1 चमचा तांदूळ, 1.5 चमचा धने, मेथी आणि काळी मिरीचे 10-12 दाणे, 2 चमचे सुकं खोबरं. पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी लाल करून घेतलं. त्याच्यामध्ये वाटीमध्ये काढलेला मसाला टाकला. 5-6 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 1 कांदा, कढीपत्ता, काश्मीरी मिरची टाकून एक वाटण बनवून घेतला. आता पॅनमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, अखंड मिरची, कढीपत्ता, हिंग, हळद याची फोडणी देऊन आपण शिजवून दळून घेतलेली डाळ घातली. हिरवा भोपळा, शेवगा घातला, मीठ घातलं, चिंचेचा कोळ घातला, थोडासा गूळ घातला. सांबर मसाला बनवलेला तो इथे मिक्स करून घातला. 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती सांबर उकळून घेतलं. सांबर.